आता सरसकट आरक्षण कोणत्या नियमात देणार, असा कुठला नियमच नाही. मी वारंवार ते सांगतोय, मी जरांगे पाटील तेच सांगितलं, आम्हाला जे आरक्षण द्यायचं आहे ते टिकणार द्यायचं आहे, कायमस्वरूपी टिकणार द्यायचं आहे. शासन या बाबतीमध्ये अतिशय सकारात्मक आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी वारंवार सांगितलं आहे, देवेंद्रजींनी सांगितलं आहे, अजितदादांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आरक्षण द्यायचं असेल तर टिकणार दिलं पाहिजे. आता सरसकट आरक्षण कोणत्या नियमात देणार, असा कुठला नियमच नाही. मी वारंवार ते सांगतोय, मी जरांगे पाटील पण तेच सांगितलं, बाबा असं कुठेही सरसकट देण्याचा नियम किंवा कायदा असा कुठे नाहीये. असं जर आपण केलं तर ते कोर्टामध्ये तात्काळ फेटाळलं जाईल. जरांगे पाटलांकडून जे शिष्टमंडळ आलं किंवा जे सगळे तज्ज्ञ त्या ठिकाणी आलेत, अभ्यासक आलेत या विषयाचे, त्यांनी सुद्धा ते सांगितलंय की असं आपल्याला कुठेही सरसकट आरक्षण द्या असं कुठेही म्हणता येणार नाही किंवा ते सरकारला देता येणार नाही. पण त्यातून आपल्याला मार्ग आहे. आता आपण तपासले, त्यातून भरपूर लोक त्या ठिकाणी निघालेले आहेत, भरपूर कुणबीचे दाखले आपल्याला मिळाले आहेत. त्यापेक्षा जाऊन क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून हा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागणार आहे. सुप्रीम कोर्टाने आता ती विंडो उघडी ठेवलेली आहे, आपण आपली बाजू त्या ठिकाणी मांडतो आहे. मला वाटतं यातून 100% चांगला निर्णय, सकारात्मक आपल्याला जो अपेक्षित आहे तो निर्णय त्यातून येईल. त्याचबरोबर आपल्याला कल्पना असेल की आपण मागासवर्गीय आयोग याच्यामार्फत पुन्हा या ठिकाणी आपण त्याची तपासणी सुरू केलेली आहे, चौकशी सुरू झालेली आहे. मागासवर्ग आयोग आपण त्या ठिकाणी नेमलेला आहे. परवा एका अध्यक्षांनी राजीनामा दिला म्हणून त्या दिवशी दुसऱ्या दिवशी आपण दुसरे अध्यक्ष त्या ठिकाणी नेमले, सदस्य नेमलेले आहेत. अतिशय शासनाची भूमिका सकारात्मक आहे. शासन या विषयाच्या अतिशय वेगाने पाठपुरावा करत आहे आणि हे आपल्याला दिसतंय दररोज काय काय घडामोडी होतात. हे काही असं लपून छपून नाही आहे, हे सगळं बघतायत आपण. आणि म्हणून मला असं वाटतं की आमची भूमिका स्पष्ट आहे, आम्हाला टिकणारं आरक्षण द्यायचं आहे. आता पुन्हा कुठेतरी समाजाची फसवणूक होईल असं अजिबात या ठिकाणी होणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.